आरग येथे उद्या श्री गणेश कलेक्शन फर्मचा भव्य उद्घाटन सोहळा. सायंकाळी महिलांसाठी होम मिनिस्टर खेळ पैठणीचा कार्यक्रम आयोजित. नवरात्र निमित्त भरघोस ऑफर. आरग तालुका मिरज येथे नव्याने सुरू होत असलेल्या श्री गणेश कलेक्शन या फर्मचा भव्य उद्घाटन सोहळा उद्या गुरुवार दिनांक तीन ऑक्टोबर रोजी दुपारी एक वाजता घटस्थापनेच्या शुभ मुहूर्तावर संपन्न होणार आहे. या निमित्ताने सायंकाळी पाच वाजता होम मिनिस्टर खेळ पैठणीचा हा कार्यक्रम महिलांसाठी मोफत आयोजित करण्यात आला आहे. प्रथम तीन क्रमांकास आकर्षक पैठणी विजेत्या महिलांना देण्यात येणार आहे. तसेच कार्यक्रमासाठी उपस्थित असणाऱ्या सर्व महिलांना खास आकर्षक बक्षिसे देण्यात येणार आहेत. उद्घाटन सोहळ्यास ग्रामस्थांसह महिला भगिनींनी मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याचं आवाहन फर्मचे निमंत्रक श्री गणेश कृषी सेवा केंद्र बेडग व सिद्धिविनायक कृषी सेवा केंद्र आरग यांनी केलं आहे. नवरात्र उत्सवानिमित्त आठ कलरच्या साड्यांवर नववी एक साडी फ्री, पाच हजार रुपयांच्या पुढील खरेदीवर ट्रॅव्हल बॅग फ्री, तीन हजाराच्या खरेदीवर सिंगल ब्लँकेट फ्री आणि प्रत्येक खरेदीवर आकर्षक भेटवस्तू ग्राहकांना देण्यात येणार आहे. घटस्थापनेच्या शुभ मुहूर्तावर खास लग्न बस्ता व आहेरासाठी होलसेल दालन श्री गणेश कलेक्शनच्या माध्यमातून ग्राहकांसाठी सुरू करण्यात आलं आहे.